महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तर तो आणखी चांगल्या पद्धतीनं जो आहे तो आपल्या सगळ्यांना जो आहे तो समजावा. बेस्ट ऑफ बेस्ट प्रॅक्टिसेस जे आहेत त्या काय आहेत?
बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला डिक्लेअर केलंय. तर माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने आपापल्या जे काही असतील एंट्री त्या देण्याचा प्रयत्न करावा आणि आम्ही गुगल फॉर्म प्रत्येकाला सर्क्युलेट करतोय आणि काही अडचण असल्यास त्या फॉर्मवर सर्वांचे नंबर आहेत, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जास्तीत जास्त एंट्री देऊन हा इव्हेंट सक्सेस करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. Thank you.
काय सांगाल सर, आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात?
आज अ, जो कार्यक्रम झाला, अ, जो अल्ट्राटेक सिमेंट आणि A C P यांनी जो अ, आज super talk, technical talk, tech talk असं म्हणतोय आपण त्याला, ते आपण जो अरेंज केला, हा इतका स्तुत्य उपक्रम आहे की जे कन्स्ट्रक्शन फ्रॅटर्निटीतले लोक आहेत, जे कन्स्ट्रक्शन फील्डमधले लोक आहेत, टेक्नोक्रॅट्स आहेत, त्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला आणि त्या सहभाग घेतला त्याच्यातनं एवढ्या नंबर्समध्ये उपस्थित राहिले. अतिशय इम्पॉर्टंट, महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग सब्जेक्ट वॉटरप्रूफिंग, याच्यावर हे सेशन होतं. तर खूप अ, उत्साहाने लोकांनी सहभाग घेतला आणि खूप छान त्यामुळे अ, सगळ्यांना नॉलेज पण मिळालं असं आपण म्हणू शकतो.
वॉटरप्रूफ संदर्भामध्ये तुम्ही मार्गदर्शन केलं इंजिनिअरला, त्याच्या इंजिनियरला नवीन टेक्नॉलॉजी काय?
खूप नवीन टेक्नॉलॉजीज आता आज पण इंट्रोडक्शन होतं माझ्या प्रेझेंटेशनमध्ये, खूप नवीन गोष्टी दाखवल्या. आत्तापर्यंत वॉटरप्रूफिंगमध्ये काय फक्त सिमेंट घोटाई, ब्रिकबॅट कोबा या बेसिसवर गोष्टी चाललेल्या होत्या, पण त्याच्या व्यतिरिक्त आता खूप नवीन टेक्नॉलॉजी अवेलेबल झाली, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अवेलेबल झाली. जसं कोटिंग्ज आहेत, सिमेंटेशियस कोटिंग्ज आहेत, पॉलियुरेथिन कोटिंग्ज आहेत, अशा खूप नवीन टेक्नॉलॉजी अवेलेबल झालेली आहेत. त्याचं इंट्रोडक्शन आज या प्रेझेंटेशनमधनं दिलं आपण.
नवीन इंजिनियरला काय आव्हान कराल?
आव्हान हे आहे की ही जी वॉटरप्रूफिंगचं जे क्षेत्र आहे याच्यामध्ये खूप इन मोठ्या प्रमाणात स्कोप आहे. आव्हान सगळ्या इंजिनियर्सला, नवीन इंजिनियर्सला हेच आहे की खूप मोठा स्कोप आहे या फील्डमध्ये, प्रॉफिटेबल बिझनेस आहे आणि खूप प्रमाणामध्ये मध्ये उद्या लागणार आहे. तर या प्रोफेशनल वॉटरप्रूफर्स हे टेक्निकल लोक बनले पाहिजेत असं माझं आव्हान.
आपलं नाव सांगा.
माझं नाव इंजिनियर श्रीनंदन भालेराव, मी नाशिकला असतो.
तर काय सांगाल, आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात?
नमस्कार, मी Prashant Gadgil, President, Association of Civil Engineers Practising, Chhatrapati Sambhajinagar. आपलं असोसिएशन औरंगाबादमध्ये सिव्हिल इंजिनियर्स करता जवळपास पंचवीस एक वर्षापासून कार्यरत आहे आणि दरवेळेस आपण असं डिस्कशन्स करतो की इंजिनियर्स लोकांना नवीन नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीज येत आहेत, तर त्याच्याबद्दल त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, जिथे नॉलेज शेअरिंग आणि या सगळ्या गोष्टी त्यांना तिथे अ, जास्त प्रमाणात उपलब्ध त्यांना मिळाल्या पाहिजेत, नवीन नवीन गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या उद्देशाने अल्ट्राटेक बरोबर आपण न- नेहमीच नवीन नवीन कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतो. त्याच माध्यमातून एक सुपरटेक टॉक सिरीज हा आपण उपक्रम करत आहोत, ज्याच्यामध्ये असा प्रयत्न राहील की दर अ, महिन्यामध्ये एखादा असा एखादा सेशन घेऊन त्याच्यामध्ये नवीन नवीन विषयावरती नवीन काय काय टेक्नॉलॉजी झालेल्या आहेत, त्याच्यात काय काय डेव्हलपमेंट आहेत, काय नवीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला शिकता येतील किंवा ज्या आपल्याला आपल्या कन्स्ट्रक्शनच्या कामांमध्ये वापरता येतील, त्या उद्देशाने ही सिरीज सुरू केलेली आहे. ज्याच्या पहिलं सेशन आज आपलं श्रीनंदन भालेराव सर, नाशिकला जे अ, वास्तव्यास आहेत आणि तिथे त्यांचा खूप मोठा कन्सल्टन्सीचा कार्यक्रम आहे, तर त्यांच्या थ्रू आपण वॉटरप्रुफिंगवरती आज नॉलेज आपल्या लोकांपर्यंत पोहोचवलं. असेच नवीन नवीन उपक्रम आपण डेफिनेटली इथे अल्ट्राटेक बरोबर अ, राबवणार आहोत.
हे सेशन महिन्याला असणार आहे का प्रत्येक कसे असणार?
A C P आणि अल्ट्राटेक यांचे ऑलरेडी वर्षभरामध्ये पाच ते चार ते पाच प्रोग्राम हे फिक्स ठरलेले असतात. हे प्रोग्राम सोडून बाकीचे जेवढे काही महिने किंवा जो काही वेळ आपल्याला मिळेल, डेफिनेटली त्याच्यामध्ये आपण हे सेशन्स घेऊ. प्रयत्न असा राहील की महिन्यातून एकदा सगळ्यांची गाठभेट झाली पाहिजे, सगळ्यांनी एकमेकाला नॉलेज शेअर केलं पाहिजे. त्या उद्देशाने याचं शेड्युलिंग हे लवकरच डिक्लेअर करण्यात येईल.
हे सेशन आपल्या संभाजीनगरमध्ये होतात का पूर्ण महाराष्ट्रभर होतात?
अल्ट्राटेक हे पॅन इंडिया सेशन्स घेत आहे. संभाजीनगरमध्ये आपल्याबरोबर जे असोसिएशन आहेत, त्याच्या ब- न- माध्यमातून आपण संभाजीनगरच्या इंजिनियर्स करता हे सेशन ऑर्गनाईज करतोय.
ह्याच्यामध्ये तुम्ही वॉटरप्रूफिंगमध्ये कन्सल्टन्सी करून सुद्धा खूप काम करू शकता, पैसे कमवू शकता आणि आपल्या नॉलेजचा उपयोग सर्वांना देऊ शकता.
किती वर्षापासून चालू आहे आपला हे प्रोग्राम?
प्रोग्राम जसं अल्ट्राटेक लॉन्च झालं सिमेंट, त्यावेळेसपासून पहिली क्रिकेट मॅच घेतली. तसेच दरवर्षी engineer day engineer day outstanding concrete award, Yoga day आणि तसंच मंथली सिरीज पण सुरू आहे आणि हा कार्यक्रम कंटिन्युअस सुरू राहील अशी मी दोन्ही ए सी पी आणि अल्ट्राटेकहून अपेक्षा करतो आणि चालू राहणारच हे मी ठामपणे सांगतो.
Yoga day.